हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण झटपट अशी भेंडीची रेसिपी पाहणार आहोत, तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. तर इथे पहा मी अडीचशे ग्रॅम भेंडी घेतलेली आहे. तर आपल्याला भेंडी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. धुतल्यानंतर आपल्याला कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची आहे. भेंडी अगदी स्वच्छ पुसून घ्यायची म्हणजे भेंडी चिकट होणार नाही. तर चला इथे मी सगळी भेंडी पुसून घेतलेली आहे. त्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवते अगदी त्या पद्धतीने भेंडी उभी कट करून घ्या. तर इथे मी सगळी भेंडी तुम्हाला दाखवते त्याप्रमाणे कट करून घेते. तर इथे पाहू शकता तुम्ही मी सगळी भेंडी कट करून घेतलेली आहे. अगदी मस्त उभी पातळ अशी भेंडी इथे कट करून घेतलेली आहे. तर चला भेंडीचं एका साईडला ठेवूया. इथे मी एक कांदा घेतलेला आहे. तुम्ही म्हणताल की कांदासुद्धा कट करताना दाखवते, पण नाही, आपल्याला आज वेगळ्या पद्धतीने कांदा कट करायचा आहे. तर इथे पहा मीडियम साईजचा मी कांदा घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला कांदा सोलून घ्यायचा आहे आणि सोलल्यानंतर कांद्याच्या आपल्याला मोठ्या मोठ्या फोडी करून घ्यायच्या आहेत. फोडी केल्यानंतर कांदा आपल्याला हा सुट्टा करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर चला इथे मी कांदा सोलून घेते. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे मी सगळा कांदा कट करून घेते. कांदा कट केल्यानंतर जी भेंडी आपण कट केली होती त्या भेंडीमध्ये आपल्याला काही साहित्य ॲड करायचं आहे. तर इथे मी एक चमचा भरून आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये मिरची पावडर घालायची आहे दीड चमचा. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची. हळद घातल्यानंतर एक चमचा आपल्याला धना पावडर घालायची आहे. धना पावडर घातल्यानंतर इथे मी छोटी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. जे आपण पोह्यासाठी चमचे वापरतो ना ते इथे तीन चमचे बेसन पीठ वापरलेलं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अगदी सगळं भेंडीला आपल्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. भेंडीला बेसन पीठ मसाले अगदी व्यवस्थित लागले पाहिजे. तर इथे मी भेंडी सगळी चोळून घेते. तर इथे पाहू शकता मी भेंडी अगदी व्यवस्थित चोळून घेतलेली आहे. तर चला आपण गॅसकडे वळूया. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला अगदी एक चमचा भरून तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की जी भेंडीला आपण बेसन पीठ मसाले चोळून घेतले होते ती भेंडी आपल्याला तेलावरती घालायची आहे आणि दोन ते तीन मिनटं आपल्याला तेलावर ही भेंडी परतवून घ्यायची आहे. गॅस आपल्याला इथे मिडियम ठेवायचा आहे, नाहीतर बेसन पीठ लगेच करपल. तर तेलावरती भेंडी घातल्यानंतर ही सगळी भेंडी व्यवस्थित मी मिक्स करून घेते आणि दोन ते तीन मिनटं ही भेंडी मी परतवून घेते. आज मी तुम्हाला अगदी झटपट पद्धतीने भेंडीची रेसिपी दाखवणार आहे. तीच तीच भेंडीची भाजी खाऊन कंटाळा असाल तर एकदा ह्या पद्धतीने करूनच पहा. तुम्ही जर मुलांच्या टिफिनमध्ये ही भेंडीची भाजी दिली ना तर टिफिन अगदी पूर्णपणे संपलेला असेल. तर इथे पाहू शकता मी एक ते दोन मिनिटे भेंडी परतवून घेतलेली आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये भेंडी काढून घेणार आहोत. तर त्याच कढईमध्ये आपल्याला परत तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल घातलं, तेल गरम झालं की आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत.
अर्धा चमचा जिरे घातले की तेलावर जिरे तडतडले की त्यानंतर आपण दहा ते बारा पाकळ्या लसूण इथे मी टेचून घेतलेला आहे. थोडासा लसूण आपल्याला या ठिकाणी थोडासा जास्त वापरायचा आहे. तर लसूण आपल्याला तेलामध्ये अगदी व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. लसूण तळत असताना त्यामध्ये आपण जो कांदा कट करून घेतला होता तो कांदा घालायचा आहे आणि तो सुद्धा अगदी एक मिनिटभर आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा अगदी हलकासा आपल्याला ह्यावरती परतायचा आहे, खूप जास्त नाही परतायचा. कांदा परतल्यानंतर आपण जी भेंडी साईडला काढून ठेवली होती ती भेंडी आपल्याला कांद्यावरती घालायची आहे आणि परत छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तर तुम्ही ते पाहू शकता, खूप जास्त साहित्यसुद्धा ह्या भाजीसाठी लागत नाही, पण ही भाजी खायला अगदी टेस्टी लागते. तुम्ही तर एका चपातीच्या ऐवजी दोन चपात्या नक्कीच खाताल आणि भेंडी नको नको म्हणणारे सुद्धा अगदी आवडीने खातील. तरी ते पाहू शकता तुम्ही, मी कांद्यावरती भेंडी अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. भेंडी मिक्स केली की त्यामध्ये आपल्याला एक महत्त्वाचा जिन्नस घालायचा आहे, तो म्हणजे इथे मी एक छोटा चमचा आमचूर पावडर वापरलेली आहे. पण शक्यतो ह्या भाजीला आमचूर पावडर असेल तर नक्कीच वापरा, नसेल तर लिंबू घातलं तरी काही हरकत नाही किंवा थोडासा चाट मसाला घालू शकता. तर आमचूर पावडर घातली की परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर आपल्याला ही भेंडी शिजवून घ्यायची आहे. खूप जास्त वेळ लागणार नाही भेंडी शिजायला. तर इथे मी तुम्हाला झाकण काढून दाखवते. अगदी भेंडी व्यवस्थित मस्त अशी शिजलेली आहे. भेंडीला रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे, पाहू शकता इथे. तर एका प्लेटमध्ये ही भेंडीची भाजी मी काढून घेते. अगदी चटपटीत ही भेंडी तयार झालेली आहे. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much.